जसा आईला कळवळा येतो तसा संतांना सुद्धा कळवळा येतो. संत सुद्धा आपली आई आहे. संत म्हणजे साक्षात आई आहेत. हे संत सुद्धा तुम्हा आम्हाला सांभाळत असतात. माय बाप, आई तुझ्या मूर्तीवाणी हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होत जेव्हा ताना, अमृताहुनी आई तू पाजलास पाना. हो अमृताहुनी आई तू पाजलास पाना.